हा चला मग लवकर. आणि बघा तिकडे त्यांना ना मला थोडंसं काही सामान घ्यायचं आणि म्हटलं हो पप्पांकडे जायचं का?
हा हा आता पप्पाच्या इकडे का आले? आता तर दिवाळी ना, मग अजून जातो काय? दिवाळी होऊन का सहा महिने काय चार दिवस नाही झाले घरी आली, आज जावं लागते. चल लवकर, काय यार करून घे, कोण घरी गिरी नाही जाऊ, काम झालं सरळ घरी.
ह्या कळवळ्याचा कितीही प्रेमानं बोला का स्टँडर्ड बोला, शेवटी नसानं तर नसानच आहे. आता चार दिवसानं दिवाळीहून आली म्हणजे का डबल जाऊ नये का? तिकीट पडते का? का तिकीट काढा लागते बाबाच्या घरी जा? माझे पप्पा तिथंच राहतात ना, म्हणून असं खूप लांबच्या गावाला राहत असले तर मग मी पण म्हटलं असतं आताच जाणार आहे ना आम्हाला. थोड्या वेळासाठी गेलं, चहा पाणी वगैरे नाश्ता वगैरे घेतला तर त्यांनाही बरं वाटते. हा आपल्याला थोडं रिलॅक्स होते. असं हा माणूस मला थोडं प्रेमानं बोललं तर म्हणीन नसान बोलायचा नको नेऊ म्हणा, मला का जाता येत नाही, दोन दिवसांनी मी स्पेशल जाईन.
हे बघ जास्त उशीर काय करू नको, हा लवकर आवर, मला संध्याकाळी मित्राबरोबर जायचं आहे बाहेर.
हो हो मित्रांबरोबरच्या मीटिंग तर खूप अर्जंट असतात माहिती आहे मला. मी काही उशीर नाही करत, लवकरच आवरते. आता ते डॉक्टर जवळ किती गर्दी आहे काय आहे त्याच्यावरच ना. का का आपण का कुठची भी आहे का की गेल्या गेल्या नंबर लागेन आपला?
पण मी म्हणतो एवढा फोन पास करायला लागते, फोन झाला की टीव्ही, टीव्ही झाला की फोन, फोन झाला की टीव्ही, काय ते डोळं दुखणार नाही तर काय तर. हा चष्मा लागेन आता, दुसरं काय. हे अभ्यास तर काही करतच नाही की कोणते पुस्तकं वाचतो म्हणून चष्मा लागेन, मोबाईल पाहून पाहूनच चष्मा लागणार आहे.
मारला मारला ताना आहे ना. हो अभ्यास तुमची वहिनी करते ना, लय तीर मारे धंद्या करत अभ्यास करून. हा मी अभ्यास नाही करत, नाही मी पुस्तक नाही वाचत नाही, मोबाईलच पाहतो नुसतं चोवीस तास. हे घरचं कामं तुम्ही करता, धुणं भांडी, हा मी मोबाईल येतो.
चाल बा चाल, लोक खाऊ चाल.
ते पाच झरी तापासून लई इतरावून राहिला हाय माणूस. मी पास होईन, मी देतो आता परीक्षा. मग आता मी पण परीक्षा देत राहतो. मग मला काय काय का मी काय काय येत नाही का काही? हा मी देतो आता परीक्षा, आणि लावतो याला चांगले पुस्तकं आणि भरायला लावतो चांगले फॉर्म, भरस म्हणा.
हम्म चला तोंड पहा आरशात, पुस्तकं आणून फॉर्म भरून थोडी पास होतो माणूस, अभ्यास नाही करायला लागत. थोडी मेहनत आहे का त्या वहिनीची? हे मी अभ्यास करतो मी अभ्यास करतो म्हटल्यानं थोडी अभ्यास होत असते. डॉक्षले डॉक्षे लावायला पुरतात, मग करायला पुरते, त्याच्यापेक्षा आपलं डोकं मॅट होत. चल लवकर लवकर. अरे कुठं चालले? अं, कुठं नाही बाबा, ते हिचे डोळे तपासायचे, डोकं दुखून राहिलं त्याचा आठ दहा दिवस झाले, ते डोकं दुखून राहिलं डोकं दुखून राहिलं तर म्हटलं डोळे तपासून घ्यावं, चष्मा लागेन, त्यांनाही डोकं दुखते ना, म्हटलं एकदा तपासून पाव. असं का? मग नाही नाही हो हो डोकं डोकं त्यांनाच दुखत असेल, डोळे नाही कधी कधी डोकं दुखते, चष्मा गिष्मा लागेन, जाय तपास ना. हो हो बरं, ए लवकर जावं लागत होत रे मग, डॉक्टर लोकांचं गर्दी नाही होत.
लवकर लवकर होते का? घरी काम नाही करत बसा लागत. मला तर सगळं घर आवरत बसा लागते. ते मोठ्या ताईसा थोडी आहे, आपलं आपलं केलं निघालं मग बसा लागते. सगळ्या घरादाराचा स्वयंपाक करत, घराचे कपडे धुत, भांडी घासत. जबाबदार सून आहे म्हटलं मी, जबाबदार सुनेले सगळंच करा लागते. तेले का हाय एकटा जीवन सदाशिव, आपलाच नवरा आपलेच लेकरं, केलं केलं आणि दिलंच ढकलून. मला थोडी तसं करता येते. मला तर दावा जातो म्हटलं तरी सगळे घरातले कामं करून जायला लागते. आले का व? हं, मला वाटलं माय लय उशीर होते, लवकर आले मग तुम्ही.
हा <laughs> हा, ते तर काय अर्ध्या तासाचं काम असते ते इंटरव्ह्यू म्हणजे अर्ध्याच अर्धा तासही लय सांगतो तुला, अर्धा तासाचंही नाही. पण ते त्यातलं जाणं बसणं ते त्याच्यातच लय टाइम जाते चार घंटे. आणि तो झावरी मग घंटाभर बसा लागते तर ती ते काही आपले फाईल मागतात आणि ते लय असते बा ते. <laughs> काम आलं अर्ध्या घंट्याचं आणि मोडते माणसाचा दिवस, असं आहे ते. <laughs> चांगलं चांगला गेला पण सुनबाई सांगे मस्त गेला ते. ते काय स्क्रोल का काहीतरी असते बा ते, काही चांगला भेटला म्हणे स्कोर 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 असं काहीतरी सांगे बा ते. <laughs> चांगला भेटला म्हणे.
हो माय बाई, असं काय नाही, हुशार आहे तशी ती. मग इंटरव्ह्यूत बोलाच लागते, बोलायले तर पट्टाईतच आहे. <laughs> साजरं झालं, चांगला गेला ना, एवढी मेहनत करून राहिली, चांगलं झालं ना, बरं आहे. चला हो, उशीर होऊन राहिला आपल्याला. कोण बसाव तिचे स्तुती सुमना ऐकत. हं, म्हटलं इंटरव्ह्यू तरी खराब जाईन, इंटरव्ह्यू कसा काय चांगला गेला.
चांगला गेला बाबा नाही वहिनीचा इंटरव्ह्यू चांगलं झालं. तिथंच तर बाबा ते देतात ना, सांगतात आपले. हो ना, मग सांगितलं ना ते ते आता पाच तारखेले ते बलबा ते लेटर घ्यायला, लेटर घरी येईन नाही तर लेटर घ्यायला तर ते झालं की असं काहीतरी आहे ते. <laughs> ते अं, आता ते खातं गीतं कोणतं हे ते याच्यावर ते आहे म्हणे काही तर ते अं, हा होण्यातच आहे ना रे. हो सुनबाई सांगे ना बाबा आता पेळेच लागतात, इंटरव्ह्यू चांगला गेला. तुले जाल पुरलं असतं लेका संग तर तोही तसाच करते सुरेश, त्यानं जायला नाही पाहिजे काय. मली एक तर त्यातलं इतकं जास्त कळत नाही. मी बोलून राहिलो होतो तिथे बाकड्यावर, असं बाकडा टाकील होता हा संगचे लोक हे इंटरव्ह्यू वाली ले पुढे बोलावतो, तो सोफा होता तर ते बसले होते चार जण, काही मा काही अशी पोरं सोरं होती, काही पोरी होत्या, लागे सुनबाई अशी बाई होती, अ, एक बाई होती मस्त. अ, लागे ते पाच सहा जण होता ती बसले आणि आम्ही संगची इकडे बाकडा होता इकडे बसलो. पण तू गेला असता तर फरक पडला असता जरसा. मला एवढं सुचत नाही, कळतही नाही एक तर एवढं. हो मला म्या- नाही काय अं, तसं काही नसते. वहिनीला विचारतो ना मी झालं. विचारजो बरं, विचारजो विचारजो.
चलता का आता का येऊ वापस मी घरी? नाही उन्हानं तपून राहिली मी उगाच. तुमचे अभिनंदनचे सोहळे संपले नसतील तर करातलं तुम्ही, मी घरात येतो, ऊन लागून राहिलं मला इकडे.
पेढेच वाटून घ्या ना, नाही तो आता पगारच देते तुम्हाला आता तुमची भावजोय.
अहो मॅटासारखी बळबळ करत आहे तो. हा तू वहिनी इंटरव्ह्यूला गेल्या, त्याचा इंटरव्ह्यू चांगला झाला, विचारशील नाहीस काय? चल पहिले वहिनीच्या घरी, वहिनी करून येऊ.
मारी काम पण नाही, चालली मी घरी. तुम्हाला मा डोक्याचं काही पडलं नाही, माल्या डोक्याचं काही पडलं नाही. डोकसं दुखू दुखू फुट्याची वेळ आली आणि या माणसाला याचीच काळजी पडली. जा तुम्ही विचाराले, मी चालली.
चाल चाल चाल, नाटक नको करू, चाल बस मग चाल.
लयच आहे ना हा. आणि हा तर मेंदळा तिच्या इशाऱ्यावरच ना असते. पाक पाशी थै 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 नाचते निरा, त्याच्या उरावर निरा नाचतच ते. हा बया बया उशीर झाला तिले तर पाय ना पारा चढला तिचा, ऊन लागते तिले. बापा इंदिरा घरची अप्सराच आहे, काळीच पडते ऊन तर. नाटक्या बोळ्याची काही करू नाही, खाते आणि पसरते. पाना ती मोठी. हा सगळं घरदार सांभाळून लागे अभ्यास केला, नोकरीवर लागली ना. आणि हे मेंदळ्या बोळ्याची खाते आणि दिवसभर पसरते. आता म्हणते मा डोकसं दुखून राहिलं म्हणते. डोकसा डोकसं हाय तरी का दुखेले.
हे कौतुकाचे बोल जरा सुनीच्या देखत म्हण, त्या पोरीले शाबासकी दे. हा लहानाचं कौतुक मोठ्यानंच करे पाहिजे. हा जाय सची प्रेमानं बोल त्या पोरी संग, विचार दिले कसं झालं, आपल्याला कळत नाही अळानी हाव आपण, पण विचारत असतो ना. हा चांगलं झालं वाईट झालं एवढं तर कळते ना त्या पोरीले चांगलं वाईन. मी आता म्हटलं तिले येता येता गाडी उभी केली ती त्या स्वीट मार्टच्या पुढे, म्हटलं बाई घे किलो भर पेढा, तर नाही म्हणे ते, म्हणे नाही म्हणे बाबा येऊ द्या म्हणे, ते कोणतं लेटर येते तर ते लेटर आल्यावरच अं, वाटू म्हणे पेढे. नाही तर मी तिला आजच म्हटलं, म्हटलं बाई हे बाय घे पेढे, म्हटलं इंटरव्ह्यू साजरा केला म्हणतं घे पेढे, तर ती पोरगी नाही म्हणे.
माय बाई दिवाळी आली वाटते तुमच्या घरी. शिटूबाईचाच पोरगा आहे ना? हा हो, <laughs> मा भाचीचं पोरग आहे ना, शिटू आली ना दिवाळीले. <laughs> बाबू बाबू त्या बा- म त्या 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 मामीले हाय कर बरं, हाय हाय म्हण बरं तिला हाय.
हाय रे पोरा, तुला हाय बी येते का? म्हण बरं. नाव काय हाय रे तुला?
<laughs> मामी आहे ते मामी, काय नाही करत ते तुले. नवाळी दिसते ना व तू म्हणून, नाही तर माय बाई असं चुटू चुटू बोलते, असं हाय म्हणते लागे मस्त बोलते. बा म्हण बरं त्या मामीला हाय म्हण बरं, हाय हाय म्हणा. जेवली का विचार बरं तिला, जेवली का तू तर?
राहू दे राहू दे बापा, काय नको म्हणू, लढू नको फक्त, त्या भोंगा फोकशीन. <laughs> काही आलं माय हे?
दोन दिवस झाले आली. आणि का हो सुमी, तुले चाटा मारल्याशिवाय काही येत नाही का हो? तुला कळत नाही का दिवाळीचा पिरियड चालू आहे, पाहुणे रावणे घरी येतात, कामात धंद्यात शिल्लक कामं निघतात. हा काऊन खाळे पाळत राहतो हो? तुला म्हणलं ना तू गावात कोणाच्या घरी जाय नको जाऊ, पण मा भावाच्या घरी येत जाय म्हणून. तुला माहित आहे ना ते योगिता दो जीवाची आहे. हा त्या रत्नेच्या भोवती येते ना सारं, मग दिवाळीचे फटे त्या दोघी सासू नाहीतच फुटतात.
फुटले का सासू सुने फटाके? बाई या सासूने तर बाई लयच फटाके फुटतात बाई. वाटायलाच आहेत, फक्त माचीची काडीच लावते, बटल बॉम्ब फुटते. काय करावं माय, आता तुम्हाला वय आहे ना, आम्हाला नाही का? आ? मा बी घरी काही काम राहते, हे राहते, आ आम्हाला बी कुठे जायचं असते, आमच्या घरी कोणी येते, आम्हाला बी सुट्टी पाहिजे माय बाई. देव का त्या आम्हाला सुट्टी नाही पाहिजे का?
आवाज फुट्टी पाहिजे तर मग दिवाळीच्या दिवसात बी घेतली होत्या सुट्टी. हा लागे ताई कोण दोन दिवस झाले आली नव्हती. कोणाच्या घरी गेली तू? गेलती का तो माहेरी गेलती का लागे? माय बे तो मन तुला नेलो का?
ते काले मले म्हणते वा आत्या ये म्हणून, तिची पोरगी आली अशीन, मला तर म्हणते ती. मी घरीच होती आणि गौतमजी म्हणत गौतमजी म्हणत की अं, ते तुले बी कुठे जा लागत नाही, मले बी कुठे जा लागत नाही, आपण दोघं जण आपण दोघ जण एकामेकाची दिवाळी साजरी करू. <laughs> मग आम्ही आम्ही दोघं जण राहिलो, मस्त मस्त पाक केला, खाल्लं कुंदरलं आणि दोघं जण बसलो गोष्टी करत. मग मग दुसऱ्या दिवशी मग दुसऱ्या दिवशी गौतमजीनं मला बाहेर नेलतं फिरायले, घेऊन दिली साजरी साडेचारशे रुपयाची. आता मी आणून राहिली तुम्हाला दाखवेली, म्हणजे फालपी कोले टाकली. गौतमजी म्हणत फालपी को कर, त्याच्यावर ब्लाऊज शिव. साडेचारशेची आहे म्हणलं आता गौतमजीने घेऊन दिली मला साडी. मला जा लागत नाही ना कुठे. मग गौतमजी असं थोडी आहे की मायच्याच घरी जा लाग दिवाळीले, घरी बी म्हणे मी दिवाळी करतो.
असं का? मग भाषानं केली का तो दिवाळी? माय साडेचारशे रुपयाची साडी घेतली का? सुमीची मजा आहे मग. हम्म पण तुझ्या मायनं म्हटलं तो बापाने फोन घेऊन नाही केला का हो काही?
नाही वाट्या, मा बाप का फोन करते व मले, चालते स्कूटीचं त्याच्या बायकोच्या पुढे. <laughs> आता मायाच नाही मले तर माहेर कुठलं. जाऊ द्या, चालली मी आता. योगीबाईचे बोलणे खातो ना बापा, पहिले योगिताचे बोलणे खातो, मग रत्नाबाईचे, दोघी सामनाचे बोलणे न्यारे न्यारे खा लागतात. <laughs> काय करता, दोन दिवसाची घेतली सुट्टी, पण आपल्याला कोणी कोणी समजून घेते का? आ की आम्हाला बी दिवाळी असते, आम्हाला बी आया वाटते कुठे, भले नाही आम्हाला कोणी आले, <laughs> पण आमचं आम्ही मनाला एक दिवस खराब वाटते त्याच्याशी घ्या वाटते, असं वाटते हेच मेलं त्या पोरी सुरी जातात येतात, आपल्याला कोणी होती नाही म्हणतही नाही माय कोणी, ते बाई एका रोजासाठी का बाई कोई आले असं कोण पुसते म्हणलं लेकालेले. मनात विचार करा लागते, फिशी फिशी चुलीच्या कोपऱ्यात लढा लागते, मुखाट्यानं कामाला लागा लागते. जा पाय देव का बाई, आता घेतो रत्नाबाईची बोलणे खाऊन.
काय बरं आपण किती टचकन बोलतो, समोरच्याचा विचारही करत नाही. खरंच आहे. सुमीच्या गौतमला आहेच कोण, सुमी कोण म्हणते बिचारीले ये दिवाईले का काय काय व माय, उगाच म्या तिला म्हणले तर मन दुखलं. बाबू चल बरं. हा भू भू चाल बरं, चल बरं आपण आबा आहे घरी पाहू. आबा आबा असतील तर आबाला सांगू आपण. अरे राजू माय कुठे चालला बोललाय?
काय झालं आता?
हा, काय काय नाही काही नाही झालं मला. कुठे चालला का तू? दर्यापूरले चालला का का तीच चालला फाट्यावर?
नाही, दर्यापूरला चाललो. कोण काय होतं, काही आणला का?
हा, माझ्यासाठी एक साडी आणजो रे. अं, साजरी आणजो, पाच अक्षे रुपयाला आण साजरी साजरी आणजो. हा अशी मस्त काट गिट रंग साजरा आणजो. अन लागे हे पाय अं, तीनशे साडेतीनशे लोक एक ड्रेस पीसचं कपडा आणजो. हा अं, कपडा साडेतीनशे चारशे लोकच आण, जास्त नको आणू. हा पाय हजार रुपये देतो मी तुझ्याजवळ तेवढ्या असो. हा अन लागे अं, अं, वदरले ना हे पाय बांगड्या आणजो. अं, अं, बांगड्या कशा आणशील? साडी आणशील की नाही तशाच मापाच्या. आता बांगड्या नाही, बांगड्या उदे माप कळणार नाही एक तर तुले. त्यातून कसारा जोडूनच घेऊन घेऊन मी आला गावात कसार तर मला तू साडी एक आणि एक ड्रेस पीस आणून दे बा ते.
अ, काय आले काय लिहायला लागते? कुठे चालली तू? तुझ्यासाठी आणायला लागते का साडी? मामासाठी कपडे? मग पैसे कायले पाहिजे तो आत्या? आणतो ना मी, पैसे काय लागतात?
नाही मासाठी नाही पाहिजे ना, तो मासाठी नाही पाहिजे, मला द्यायचं आहे कोणाले तर तेवढा आणून दे ना. पैसे नाही, पैसे नाही आहेत ना माझं, नसते तर मग मॅच कुठे दिले असते बाप्पा, आहेत माझं. आ नाही तर घेऊन ये कोणाला देऊन देईन मी तुझ्या पैसे. हा बाप्पा साजरी साडी सा घाला जोगतीशी मस्त. हा होय ना, साडेपाचशेची झाली तरी. हा अं, साजरी आण बरं. ऐक बरं ऐक, मला एक गुलाबचं पाकिट आणून दे. हा त्याच्या संग मग ती गावात लय भेटत कोणी भेटतही नाही आणि हे होते. थांब ऐक, मी पैसेच देत होतो आजला, पैसे नाही आणि समजा सामान आणून दे बरं मला.
राहू दे, मी आणतो सगळं.
अपोरा यादी ना आणजो, नाही तर वापस चालेल मग मला अजून पंचायत पडीन. यायला सांगा त्याला सांगा. यादी ना एक गुलाबजामुनचं पाकिट, साडी आणि लागी ड्रेस साजरा आणजो रे, कपडे साजरे आणजो.
हो आणतो मी.
अ, हो तो मामा भूर चालला तिकडे चालला, त्याच्या संग जा लागत आपल्याला. आपण जाऊ, आपण चालशील ना भूर? बाबूले भूर नाही तुम्ही मामा संग नाही जाऊ बाप्पा. पाय ना कोणता आहे कलेक्टरच्या मीटिंगला चालला तुम्हाला मामा, तोंड नाही उरलं त्याचं उलसक बोलायला तो संग. कायचा फुगेला काय सांगा माय दोघे नवरा बायको. जाऊ दे तिकडे.